गणरायाच्या आगमनाला अवघे 2 दिवस उरले असल्याने बाजारपेठेत विविध आकर्षक सजावटीचे साहित्य विक्रीसाठी आली आहे. मेन रोडावर गणरायाच्या सजावटीसाठी विविध प्रकारचे आकर्षक साहित्य विक्रेत्यांनी विक्रीसाठी दुकाने लावली आहेत. ते साहित्य घेण्यासाठी गणेश भक्त दुकानांवर गर्दी करताना दिसत आहे. आकर्षक व उठावदार सजावटीचे साहित्य पाहून गणेश भक्त देखील भारावून जात आहेत. कुठले साहित्य घ्यावं हे विचार करायला लावत आहे. विविध रंगात फुलांची माळ, गणरायाचे आसन, झुंबर असे एक अनेक साहित्य बाजारात उपलब्ध असल्याने येणारे जाणारे नागरिकांचे आकर्षण ठरत आहे. अजून 2 दिवस गणरायाचे आगमनाला असल्याने या 2 दिवसात मोठ्या प्रमाणावर गणेश भक्ताची गर्दी सजावटीचे साहित्य घेण्यासाठी होईल. गणेश भक्तांना पाहिजे त्या वस्तू विक्रेत्यांनी यावेळेस उपलब्ध करून दिले आहे. त्यामुळे गणेश भक्त देखील साहित्य पाहून समाधान व्यक्त करत आहे. कागद व कापडापासून बनवलेले साहित्य असल्याने पाहावयास देखील छान दिसत आहे. तसेच साहित्य पाण्याने धुता येणार असल्याने इतर वेळेस देखील वापरता येणार आहे. त्यामुळे नागरिकांचा कल या सजावटीचे साहित्याकडे जास्त दिसून येत आहे.
सर्व साहित्य आहे आपल्याकडे.
तर कुठलं कुठलं साहित्य आहे काय?
हे लटकन आहे, तोरण आहे, माळा आहेत, नंतर तुमचे सजावटचे सर्व साहित्य आहे, नंतर मागचे बॅकग्राऊंडचे साहित्य आहे, आसन आहेत, सर्व प्रकारचे साहित्य आहे आपल्याकडे.
भाव वगैरे किमतीत काय?
भाव एकदम रिजनेबल.
रिजनेबल.
एकदम रिजनेबल.
काही असं वाढ वगैरे झालेली आहे का यावर्षी?
थोडीफार तर वाढ असते, मग त्या हिशोबाने द्यावं लागतं आपल्याला.
द्यावं लागतं.
एखाद्या कस्टमरचे आपल्याला मन समाधान करावं लागतं.
अच्छा, भाव करत असतील कस्टमर?
हो, भाव करताना मध्ये मग थोडंफार त्यांना कमी जास्त त्यांचे मन समाधान करून द्यावं लागतं.
करून द्यावं लागतं.
थोडंफार ॲडजस्टमेंट करावं लागते.
तर आपले जे फुलं असतात त्यांची मागणी जास्त आहे का आपल्या या ज्या
सर्व सजावटचे साहित्य मागणी आहे.
सजावटचे?
त्यात लटकन पण असतात, फुलांची माळा असतात, भरपूर आयटम आहे.
तर कापडी आहे का प्लास्टिकमध्ये आहे?
कागदी असतात. हो.
हां.
म्हणजे त्याला वॉशेबल पण असतात ते.
हां, हां.
पाऊस जर लागला तरी खराब होत नाही. काय?
हो. मागणी जास्त का कुठल्या याला आहे?
मागणी तर सर्व प्रकारचे आहे. चमक वगैरे असते, नंतर फुलमाळा असतात.
अच्छा.
सर्व प्रकारची मागणी असते.
मागणी असते.
त्या हिशोबाने आपण द्यायचे त्यांना, त्यांच्या मन समाधान करून.
हो.
आमच्याकडे फुल मटेरियलमध्ये, वेल्वेटमध्ये माळा आहेत, नेट आहे, बॅकग्राऊंड आहे, मखर आहे.
आता जे गणेश भक्त आहे ते त्यांची मागणी जास्त कुठल्या याला आहे?
आता सध्या आर्टिफिशियल फ्लॉवर्स वगैरेला जास्त मागणी आहे आणि नवीन मखर वगैरेला मागणी आहे.
मागणी आहे.
मी साहित्य करण्यासाठी आलेलो आहे इथं, म्हणजे परिवारासहित आलेलो आहे इथं. या दुकानात म्हणजे चांगल्या प्रकारे चांगल्या वस्तू आणि स्वस्तात मिळत आहे आणि खूप आनंद आहे आणि त्या त्या गणपतीच्या निमित्ताने सर्वांना, सर्व भक्तांना हार्दिक शुभेच्छा.
घरगुती गणेश मंडळासाठी आपण म्हणजे डेकोरेशनसाठी काय कुठल्या याला पसंती करतायत?
जे पारंपरिक आपले कापडी जास्त, हे जेणेकरून त्याची विल्हेवाट लागेल की कचरा वगैरे होणार नाही. कारण की मोदी सरकार साहेबांनी सांगितलेलं आपल्याला की स्वच्छता अभियान राबवावं आहे. प्लास्टिकचे साहित्य राहिलं त्याच्यात विल्हेवाट लागत नाही.
बरोबर.
त्याच्यामुळे जेणेकरून सर्वांना मी सांगतो की भक्तांना की जेणेकरून कापडाची वस्तू वापरावं आपण.
दुकानात बरेचसे असे
बरेच वस्तू कापडाची जास्त इथं आणि लोकांची पसंती तीच आहे माझ्या मतानं तरी.
पसंती अच्छा.
गणपूरहून आलो आहे आम्ही, आमचा विघ्नहर्ता मित्रमंडळ आहे. त्याच्यासाठी आम्ही मूर्ती, आज आगमन आहे आमचा, आगमन सोहळा असल्यामुळं मूर्ती झाकायला लाल कपडा घेतो आहे. त्याच्यानंतर मूर्तीसाठी सजावटसाठी सामान वगैरे, पूजापत्री वगैरे असं सगळं सामान या दुकानावरून आम्ही घेतो.
तर बरेचसे इथं आकर्षक असं वस्तू सजावटीचं आहे, तर काय कुठल्या याला जास्त पसंती जास्त आहे आपल्या वस्तूंना?
वस्तूंना मूर्ती सजवण्याच्या ज्या वस्तू आहेत, डायमंड वगैरे, लटकन वगैरे अशा गोष्टी, त्याच्यानंतर एक कापड वगैरे पण आवडला आम्हाला. अशा सगळ्या गोष्टी, हार वगैरे. आता सध्या आम्ही प्लास्टिकचे न यूज करता आम्ही फुलं यूज करणार आहे. तर याच गोष्टी सगळ्या.
अच्छा, बरेचसे असे वस्तू दिसतात सजावटीसाठी सुंदर, तर काय घ्यावं असं वाटतं आहे, कुठलं वस्तू?
आता घेण्यासारखं तर सगळं इथं, पण लिमिटेशन आहे थोडी.
लिमिटेशन आहे, आर्थिक बजेट बरोबर आहे.
हां, बरोबर.
किती वर्षापासून काय बसवत आहे?
हे तिसरं वर्ष आहे आमचं.
तिसरं वर्ष आहे.
गणपतीसाठी झुंबर लटकन आहे, त्यानंतर शुभ लाभ पट्टी आहे, त्यानंतर विविध प्रकारचे डेकोरेशनचे चमकमध्ये असेल, झेंडू गेंदा लटमध्ये असेल, गणपतीसाठी मोतीमाळा असतील, गळ्यातल्या माळा असतील, फेटे असतील, त्या प्रकारे डेकोरेशनसाठी सगळ्या प्रकारचे आपल्याकडे साहित्य अवेलेबल आहे.
अरे, तर गणेश भक्तांची जास्त पसंती कशाला आहे?
गणेश भक्तांची यावर्षी सगळ्यात जास्त पसंती डेकोरेशनकडे जास्त लोकांचं ओढ आहे.
कल कल ओढ आहे.
हां, त्यामुळे बऱ्यापैकी स्कोप चांगला आहे सध्या तरी.
म्हणजे ग्राहक येता, म्हणजे विक्री होते चांगल्या चांगल्या प्रमाणे.
हो, विक्री तर होते.
अजून 2 दिवस आहे, 2 दिवसात परत.
2 दिवसात बऱ्यापैकी कस्टमर येतीलच आणि अपेक्षा करतो की सगळ्यांचा व्यवसाय चांगलाच होतो.
हां, चांगलाच होतो.